नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये GNM पदाची भरती या ठिकाणी निघालेली आहे. ज्यांनी कोणी अर्ज वगैरे केलेलं असेल तर त्यांच्यासाठी आपण किंवा त्या पदासाठी जी काही लेखी परीक्षा होणार आहे तर त्या लेखी परीक्षेसाठी आवश्यक असलेले MCQ आपण या ठिकाणी इन डिटेलमध्ये डिस्कस करत आहोत. तर जवळपास आपण खूप सारे भाग अपलोड केलेत. आजचा हा जो भाग आहे मागच्या भागासारखाच जास्तीत जास्त तांत्रिक प्रश्नांवर भर दिलेला आहे, जे की परीक्षेत आलेल्या प्रश्नांवर आपण डिस्कस करणार आहोत. सो संपूर्ण भाग पहा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि स्टडी मटेरियलसाठी मला काय करा, या नंबरवरती संपर्क करा. चला पाहूयात पहिला प्रश्न काय म्हणतो की याच्यामध्ये बघा, गर्भवती स्त्रीमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण डॅशपेक्षा कमी असेल तर तेव्हा अनिमिया होतो किंवा एक गृहीत धरलं जातं. तर ॲनिमिया वगैरे सिंपल सांगायला गेलं तर अशक्तपणा किंवा रक्ताची कमतरता. ओके, अशक्तपणा, रक्ताची कमतरता असल्याकारणाने जो काही अशक्तपणा येतो त्याला ॲनिमिया एक नॉर्मल भाषेमध्ये आपण म्हणतो. आता जेव्हा गर्भवती स्त्रीचं जे हिमोग्लोबिनचं प्रमाण 9 ग्राम प्रति डेसिलिटरपेक्षा जर कमी असेल तर त्या ठिकाणी त्या स्त्रीला ॲनिमिया झाला किंवा ॲनिमिया हा रोग होतो असं गृहीत धरतात आणि त्याचं निवारण वगैरे करण्यासाठी ज्या काही गोळ्या वगैरे असतात त्या दिल्या जातात. आता हे ॲनिमिया वगैरे किंवा रक्ताचं लेवल मेंटेन वगैरे असावं म्हणून या गर्भवती स्त्रीला फॉलिक ॲसिडच्या गोळ्या त्या ठिकाणी दिल्या जातात. हे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं होतं. आता हे बघा, हे नॉर्मल हे अशा पद्धतीनं आहे. आता हे काही काहींना 11 ग्राम डेसिलिटर वाचून सवय असेल किंवा कुठं कुठं दिसलं असेल तर हे बघा, WHOच्या मान्यतेनुसार हे 11 ग्राम डेसिलिटर आहे, याच्यापेक्षा जर कमी असेल तर, आणि 9 ग्राम हे सर्वसामान्य म्हणजे हे ओव्हरऑल WHO सोडून जे दुसऱ्यांची मान्यता आहे, तर लक्षात ठेवा. आता बघा अजून काही आहेत या ॲनिमियाचे वेगवेगळे प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये मध्यम प्रकारचा म्हणजे काय 9पासून ते 10.9 म्हणजे या लेवलचं प्रमाण जर असेल 10.9 ग्राम पर डेसिलिटर, हे जर याच्यापेक्षा कमी आणि 9 ग्रामपेक्षा जास्त याच्यामध्ये असेल तर मध्यम लेवलचं असतं. त्यासोबत 9पासून 7पर्यंत जर खाली असेल तर त्याला तीव्र लेवलचं म्हणतात आणि सर्वात जास्त तीव्र जर पाहायला गेलं तर 4पेक्षा जर कमी प्रमाण असेल रक्ताचं तर ते अतितीव्र ॲनिमियाच्या स्टेजवर पोहोचतं किंवा ते अतितीव्र ॲनिमियाची त्या ठिकाणी आजार त्या गर्भवती स्त्रीला असते. तर लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. आता हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, एक PYQ सुद्धा माझ्याकडे आहे GNMचा.
सो तो सुद्धा माझ्याकडून ज्यांना ज्यांना मिळाले नाही आहे त्यांनी हस्तगत करून घ्या. ज्यांना कुणाला हवा असेल त्यांनी ते स्टडी मटेरियलमध्येच इन्क्लूड आहे बरं. असं स्टडी मटेरियल तुम्हाला परीक्षेपर्यंत प्रोव्हाइड होत जाणार आहे. सो ज्यांनी कोणी स्टडी मटेरियलची बॅच वगैरे जॉईन केली नसेल करून घ्या. हा माझा नंबर आहे. आत्तापर्यंत खूप सारे MCQ विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केलेले आहेत. सो वेळ न गमावता आत्तापासून तयारीला लागा. आणि जे काही नर्सिंग आणि नॉन नर्सिंगचे परीक्षेत आलेले वेगवेगळ्या ठिकाणी जे काही पेपर्स वगैरे झालेत ना, त्यांचेसुद्धा ते सगळं तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. सो ते सगळं व्यवस्थित आहे. ज्यांना कोणाला हवं असेल यांनी या नंबरवरती व्हॉट्सअप करा अथवा कॉल करून सगळी इन्फॉर्मेशन विचारू शकता. परत पुढं काय दिलं की प्रसूतीनंतर व्हिटॅमिन D3 आणि कॅल्शियम कार्बोनेटच्या गोळ्या किती दिवस घ्याव्या लागतात किंवा एक डॉक्टरच्या शिफारसीनुसार त्या किती दिवस घ्याव्या लागतात. तर हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, प्रतिदिन 2-2 गोळ्या त्या ठिकाणी घ्याव्या लागतात व्हिटॅमिन D3 आणि कॅल्शियम कार्बोनेटच्या. एकूण 6 महिने ते कंटिन्यू करावं लागतं प्रसूतीनंतर, लक्षात ठेवा. आलं लक्षात? हां. परत आणि तुम्हाला वेगवेगळ्या गोळ्या वगैरे सांगितल्या होत्या, ज्या काही टॅबलेटचं जे काही प्रमाण आहे, ज्याच्यामध्ये आयरनच्या गोळ्या झाल्या, फॉलिक ॲसिडच्या गोळ्या झाल्या, त्या सगळं तुम्ही काय करा, व्यवस्थित नोट डाऊन करा. प्रत्येकाची मात्रा पर डे किती असते, परत ते किती खाव्या लागतात, आपण सगळं मागच्या सेशनमध्ये पाहिले, ते सगळं एक वेळा क्लिअर करा. परत गर्भधारणेच्या 37 ते 40व्या आठवड्यात सामान्य गर्भाचे हृदय किती, तर ही असते 120 ते 160 ठोके जे असतात ते प्रति मिनिट त्या ठिकाणी एक सामान्य गर्भाची हृदयगती असते. आता सगळ्यांना माहीत असेल, सामान्य आपल्या माणसाची जी हृदयगती असते ती जवळपास 60 ते 120 ठोके प्रति मिनिट त्या ठिकाणी पडत असतात. आता याच्यामध्ये 60पेक्षा जर कमी असतील किंवा कमी ठोके वगैरे पडत असतील तर त्याला एक प्रकारचा आजार आहे, त्याला एक प्रकारचा टर्म आहे. त्या टर्ममध्ये काय म्हणतात, ब्रॅडीकॉर्डिया नावाचं ते टर्म आहे किंवा त्याला हा आजार होतो त्या व्यक्तीला. आणि जर 120पेक्षा जर जास्त असतील तर त्याला आपण काय म्हणतो, टॅकिकार्डिया. लक्षात ठेवा, हे काही महत्त्वाचे महत्त्वाचे टर्म्स आहेत जे तुम्हाला परीक्षेला उपयोगी पडतील आणि येतील सुद्धा. ओके. हां, परत पुढं काय दिलं की रॉमबर्ग चाचणी ही डॅश यांचे मूल्यांकन करण्यासाठी वापरतात. तर हे समन्वय आणि संतुलन म्हणजे जे काही आपल्या शरीरातील ज्या काही हालचाली आहेत तर त्यांच्यातलं समन्वय आणि संतुलन व्यवस्थित आहे किंवा नाही याचं मूल्यांकन करण्यासाठी ही चाचणी या ठिकाणी वापरली जाते.
परत काय दिलं? महाराष्ट्र सत्तेची सुरुवात कोणत्या राजवंश घराण्यापासून झाली? हे बघा, तुम्हाला एक सांगतो, GKवाला सेक्शन जो आहे तो खूप मोठा आहे आणि हा जो सेक्शन आहे तो फक्त तुम्हाला 10 प्रश्न 20 गुणांसाठी आहे. यातले 10 प्रश्नातले जवळपास 2 ते 4 प्रश्न करंट अफेअर येतात. त्यामुळे 6 मार्कासाठी या GKच्या मागे नका लागू. सॉरी, 6 प्रश्नांचे 12 मार्क्ससाठी जास्तीत जास्त वेळ नका घालू. शेवटी जे काही टॉपमोस्ट IMP GKचा ठोकळा आहे माझ्याकडे तो रेफर करा, जो की प्रत्येक परीक्षेला तुम्हाला उपयोगी पडेल. असं नाही आहे फक्त याच्यासाठी, सगळ्या परीक्षेला उपयोगी पडेल. ते सगळं स्टडी मटेरियलमध्ये इन्क्लूड आहे. तुम्हाला का सांगतोय की परीक्षेपर्यंत हे सगळं कंप्लीट करून घ्या माझ्याकडलं अगोदर. ओके, परत काय दिलं? महाराष्ट्र सत्तेची सुरुवात हे जे आहे ते जवळपास कशामध्ये, हे जर सांगायला गेलं तर सातवाहन या घराण्यापासून सुरुवात झाली किंवा सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करणारं राजघराणं जे आहे ते सातवाहन आहे आणि या सातवाहन घराण्याची स्थापना जी आहे ते सिमुक नावाच्या राजानं केलेली आहे. ओके, परत काय दिलं की दुधाचा रंग पांढरा का होतो किंवा पांढरा होतो, डॅश डॅशमुळं दुधाचा रंग पांढरा होतो. तर त्याच्यामध्ये कॅरोटीन नावाचं जे आहे ते द्रव्य वगैरे प्रमाण वगैरे असतं, त्यामुळे त्याचा रंग पांढरा होतो. आता लक्षात ठेवा, लॅक्टोज नावाची काय दुधात असणारी साखर आहे, याचंच रूपांतर लॅक्टिक आम्लामध्ये होतं आणि त्याच्यामुळेच काय दही या ठिकाणी बनतं. लक्षात ठेवा. आता रेनिन, ग्लुकोज, परत याच्यामध्ये अजून पाहायला गेलं तर हे मेलॅनिन, लक्षात ठेवा, याच्यामुळे आपल्या शरीराचा जो काही रंग असतो काळा, तो याच्यामुळे होत असतो. आलं लक्षात? हां, परत काय दिलं की खालीलपैकी कोणत्या संशोधकाने रक्ताभिसरण संदर्भात संशोधन केलं? तर रक्ताभिसरण संदर्भात जे संशोधन आहे ते विल्यम हार्वे यांनी केलेलं आहे. न्यूटनचे गतिविषयक नियम वगैरे आहेत, केपलरचा सुद्धा नियम आहे, त्यासोबत पॅरासेल्स हे सुद्धा शास्त्रज्ञ आहेत, यांनी सुद्धा वेगवेगळ्या काय संशोधन प्रणाल्या वगैरे विकसित केलेल्या आहेत. त्या सगळ्या व्यवस्थित पाहून घ्या. परत काय दिलं की पुरुषावरील नसबंदी शस्त्रक्रियेत काय म्हणतात? तर जे आहे ते वेस्कोटॉमी या संकल्पनेनं त्या पुरुषावर नसबंदी जी काही होते त्या क्रियेला एक प्रकारचं टर्म आहे. ओके, लक्षात ठेवा. परत राहिला प्रश्न लॅप्रोस्कोपी, हे जे काही कुष्ठरोगी असतात ना, कुष्ठरोग्यांवर जे कुष्ठरोग्याचं नियंत्रण वगैरे ठेवण्यासाठी किंवा कुष्ठरोग्यांचं ते जे आहे ते बिमारी वगैरे आजार वगैरे दूर करण्यासाठी ही प्रक्रिया वगैरे वापरली जाते लॅप्रोस्कोपी नावाची. ओके, परत वेगवेगळ्या आहेत त्या सगळं करा. सगळे जे काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या आहेत ते थोडंफार माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. ओके, परत कोणत्या ग्रंथी शरीरवाढ करतात? शरीरवाढ नियंत्रित करण्याचं काम पियुषिका ग्रंथी या ठिकाणी करतात. त्यासोबत वेगवेगळे जे काही स्वादुपिंड, इन्सुलिन हे स्त्रवत असतात, ज्याच्यामुळे काय तुमचं शुगर लेवल मेंटेन वगैरे होतं. लैंगिक ग्रंथीच्या कार्य, थायमस नावाची जी काही ग्रंथी, हायपोथॅल्मस नावाची जी काही ग्रंथी, या सगळ्या ग्रंथांच्या थोडंफार तुम्हाला कार्य, त्यासोबत त्यांचं नेमकं आपल्या शरीरामध्ये नेमकं काय स्थान आहे हे सगळं लक्षात ठेवा. परत शेवटचा प्रश्न आहे, हा प्रश्न काय करून द्या, कमेंट करून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि काही डाऊट असतील कोणत्या प्रश्नांसंदर्भात अवश्य मला कळवा, मी तुम्हाला पर्सनलमध्ये जे काही तुम्हाला रिप्लाय देतो. सो don't वरी, फक्त एवढंच ना, डोक्यात डाऊट नका ठेवू. आणि अजून एक सांगतो, जे काही तुमच्याकडे दिवस शिल्लक आहेत त्या शेवटच्या दिवसामध्ये हे स्टडी मटेरियल रेफर करा, ते तुम्हाला उपयोगी पडेल. त्यासोबत अजून एक सांगतो, काही काहींना डाऊटसुद्धा आहेत कोणते पुस्तके वगैरे रेफर कराव्यात. सो ज्यांना कोणाला माहिती नसेल कॉन्टॅक्ट करा, मी सांगून देईन. ओके, धन्यवाद. काही डाऊट असतील कळून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. धन्यवाद.